श्रोते हो नमस्कार. 22 सप्टेंबर रोजी आपल्याला घटस्थापना करायची आहे. नवरात्रीचे अतिशय उत्साहाने भरलेले आणि चैतन्याचे दिवस आता सुरू होणार आहेत. यावेळेस आहेत 10 माळा, म्हणजे 10व्या दिवशी माळ घालायची आहे आणि नंतर घट आपल्याला हलवायचे आहेत किंवा म्हणजे त्या दिवशी नवरात्र आपलं संपणार आहे. अतिशय ऊर्जा असते ह्या 9 दिवसांमध्ये. आळस हा प्रकार अजिबात येत नाही या 9 दिवसांमध्ये. तुम्ही अनुभव घेऊन पहा. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला घरामध्ये अखंड दिवा लावायचा असतो. ज्यांच्याकडे घट आहेत त्यांनी तर अखंड दिवा लावायचाच, परंतु ज्यांच्याकडे घटस्थापना नाही, फक्त दिवा लावला जातो, तर त्यांनी पण दिवा लावायचा. आणि प्रकाश कसा आहे, अतिशय ऊर्जेचं, अतिशय चांगल्या गोष्टींचं प्रतीक आहे. तर हा प्रकाश आपण आपल्या घरामध्ये लावायचा आहे सगळ्यांनी. ज्यांना शक्य आहे त्यांनी ही सेवा आई अंबाबाईची करायचीच आहे. आपले कुलाचार तर करायचेच आहेत. आणि मग या दिव्यामध्ये लागणारी जी वात आहे ती किती असायला पाहिजे, तर मान काय आहे किंवा आपल्या पूर्वजांनी काय सांगितलं आहे की
कशी वात लावायची आहे, तर आपल्या मधल्या बोटापासून आपल्या कोपरापर्यंत कापसाची जी वात आहे ती मोजून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं आहे, तर
आपल्या मधल्या बोटापासून मनगटापर्यंत अशी ही वात आपल्याला करायची आहे. ही वात आता दुहेरी करायची मोजून घेतल्यानंतर, आणि मग ती वात दिव्यामध्ये लावायची आहे. दिव्याला गंध लावायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, दिव्याला आसन द्यायचं आहे. एकतर तुम्ही तांदळावर द्या किंवा एखादी प्लेट ठेवा, त्या प्लेटामध्ये दिवा ठेवा, गंध लावा आणि प्रार्थना करा त्याला. तुमच्या मनामध्ये जे काय आहे असेल पॉझिटिव्ह थिंग्स त्या सांगून टाका आणि हा अखंड दिवा लावा. आणि दिवा हा कमी होऊ द्यायचा नसतो 9 दिवसांमध्ये, म्हणून ही सव्वा हात वात आपल्याला लावायची असते, कारण वात भिजते आणि मग ती दीर्घकाळ टिकते. पण पुढे मागे करताना अतिशय काळजीपूर्वक करायची आहे. फोरसेप मिळतं बघा, त्या फोरसेपने म्हणजे छोटासा चिमटा असतो, त्या चिमट्याने ही वात पुढं मागं सरकवायची, हळूच त्याची काजळी पण व्यवस्थित करायची आहे. आता अनेक प्रकारचे दिवे बाजारात आलेले आहेत, वर खाली वाती करता येतात, परंतु ग्रामीण भागामध्ये या सुविधा उपलब्ध नसतात. तर महत्त्वाचं म्हणजे शहरी भागामध्ये सगळ्या गोष्टी मिळतात, परंतु कसं असते, कोणाकडं पैसे असतात, कोणाकडं नसतात, किंवा ऐनवेळेला त्या गोष्टी उपलब्ध होऊ शकत नाहीत. तर कोण कोण काय करतं, मोठ्या दिव्यामध्ये लावतं किंवा आपल्या परंपरागत दिवा जो असतो त्याच्यामध्ये लावतं. तर दिवा व्यवस्थित फोरसेपने किंवा त्या छोट्याशा चिमटाने, अगोदर प्लकर पण म्हटलं जातं त्याला, त्यांनी पुढं मागं करायचं आहे, हळूच काजळी काढायची आहे आणि दिवा अखंड आपल्याला 9 दिवस ठेवून आई अंबाबाईचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. कशी वाटली ही तुम्हाला छोटीशी माहिती, परंतु अतिशय महत्त्वाची आहे. आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.